श्री स्वामी समर्थ ताई.
आपल्याला नाव सांगायचं आहे?
हो, माझं नाव वर्षा आहे.
हां, कुठे राहता ताई?
मी साताऱ्याची आहे, कराड सातारा.
बरं, तुम्हाला अनुभव शेअर करायचा आहे ताई?
हां, पठाणकोटमध्ये. हा ताई, मला अनुभव शेअर करायचा आहे.
ठीक आहे. कोणत्या दादांचा अनुभव आला?
मला अजितदादांचा अनुभव आलेला आहे.
बोला ना ताई. काय?
ताई, मी गावाकडे असताना खूप एक महिना हॉस्पिटल केलं. माझा हात खूप दुखत होता, सर्वायकलचा प्रॉब्लेम होता मला.
बर बर.
हा, तर मग मी एक महिना हॉस्पिटल केलं, ते औषध वगैरे खाल्ली, पण काही मला फरक नाही पडला. नंतर मी इकडं पठाणकोटला आल्यानंतर जम्मूला, इथं पण हॉस्पिटल केलं आर्मीचं.
जम्मूला?
हा, इथं पण हॉस्पिटल केलं आर्मीचं. तर मग इथं पण काय ते म्हणे की MRI वगैरे करायला लागेल असं तसं.
बर
तर मी दादांना फोन केला.
बर.
दादांना मी सगळं सांगितलं, मग दादांनी मला सेवा दिली.
बर.
हा, मग दादांनी मला सेवा दिल्यानंतर
काय सेवा दिली ताई तुम्हाला?
मला दादांनी हनुमान भाऊचं पाणी करायला सांगितलं होतं.
एवढी एकच सेवा दिली?
हा हा, तेवढीच.
हां, ठीक आहे ताई, बोला.
हा, मग ती सेवा दिल्यानंतर मला 6 का 7व्या दिवशीच ताई फरक पडला. माझा हात पूर्ण दुखायचा कमी आला आणि खूपच फरक पडला मला.
काय सांगता? हां, कसं केला ते?
ते मी सकाळी हनुमान भाऊक लावून बसायचे, मोबाईल लावून बसायचे आणि ते पाणी मंत्राचं केलेलं पाणी ते दिवसभर थोडं थोडं करून प्यायचे.
बर. समोर हनुमानाचा फोटो वगैरे काय?
तो ताई माझ्याकडे इकडे नाही ना.
हां हां.
हा,
तुम्ही आता कुठून, साताऱ्यातून बोलता का जम्मूमधून बोलता?
जम्मूमधून, पठाणकोटमधून.
तिथूनच तुम्ही बोलताय?
हो हो ताई, मी इथूनच बोलते आता.
हो, छान छान ताई. म्हणजे दादा जम्मूमध्ये सुद्धा पोचले.
हो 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 ताई.
<laughs> ठीक आहे. म्हणजे तुम्ही पुन्हा एकदा सांगा मला कोणती सेवा केली?
मी ताई हनुमान भाऊची सेवा केली होती.
हां.
हा, तर ते मला 5 ते 6 दिवसांमध्ये ताई म्हणजे खूप रिझल्ट आला त्याचा.
पुन्हा तुम्ही MRI केला?
नाही ताई, MRI आता सांगितले, पुढच्या 20 तारीख दिली मला MRIची.
तुमचा हात अजिबात दुखत नाही?
नाही, आता दुखत नाही आता ताई.
म्हणजे दादांच्या थोडक्यामध्ये ताकद आहे.
हो ताई, आहे, खूप ताकद आहे दादांच्या थोडक्यांमध्ये.
मग एवढा एकच अनुभव आला की आणखीन काय अनुभव आला?
हा ताई, हा एकच अनुभव आहे. असे बरेच छोटे छोटे अनुभव आहेत, पण खूप दादा खूप सगळ्यांना सपोर्ट करतात, खूप चांगली सेवा देतात दादा.
मला सांगा ताई, इतर महिला सेवेकरी आणि पुरुष सेवेकरी आहेत त्यांना तुम्ही काय सांगाल?
काय ना ताई, दादा जे सेवा देत आहेत ते म्हणजे सगळ्यांनी केल्या पाहिजेत.
बरं.
हा,
आणखीन काय?
बाकी काय नाही ताई, मग तेवढीच सेवा होती माझी. अनुभव सांगायचा होता मला अजितदादांचा.
ठीक आहे, तुमचा अनुभव आम्ही शेअर करतो. श्री स्वामी समर्थ.
हा हा हा, समर्थ ताई.
धन्यवाद.